त्या दिवशी सूर्य जळगावच्या रस्त्यांवर लालसर झळाळी फेकत होता. देवदर्शनाची पुण्ययात्रा संपवून घराकडे निघालेल्या भाविकांच्या गाडीतून भक्तिभाव ओसंडून वाहत होता. पण त्या देवभक्तांच्या मनातील श्रद्धेचं रूपांतर काही क्षणात भीती, धाक आणि रडण्यात होणार आहे हे कोणालाही ठाऊक नव्हतं. धुळे जिल्ह्याच्या लळंग घाटात जे घडलं ते ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील खानसने गावातील ललिता पाटील या आपल्या कुटुंबासोबत क्रुझर गाडीमधून देवदर्शनाला निघाल्या होत्या. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, जेजुरी अशी महत्त्वपूर्ण देवस्थानांना भेटी देऊन दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी त्या आपल्या वाहनातून आपल्या नात्यागोत्यातील बाई माणसांसोबत परतीच्या मार्गाला लागल्या होत्या. घरी परतताना मालेगाव झोडगे मार्गे हे सर्वजण धुळेकडे वाटचाल करत असताना त्यांचे वाहन धुळे शहरानजीकच्या लळींच्या किल्ल्याजवळील लळंग घाटातून निघाले असताना एक साधू महाराज त्यांच्या वाहनाला भर रस्त्यात आणि दिवसाढवळ्या आडवा आला. साधूने मार्ग अडवताच वाहनचालक भगवान पाटील यांनी आपली गाडी रस्त्यातच थांबवली. आपल्या मार्गात साधूबाबा आल्याचे परताच देवदेव करत घराकडे परतणाऱ्या ललिता पाटील आणि गाडीतील भाविकांना जणू परमेश्वराचे साधू महात्म्याच्या माध्यमातून दर्शन झाल्याचा आनंद झाला. उत्सुकतेपोटी ललिता पाटील यांनी गाडीतूनच साधू महाराजांना काय आज्ञा आहे महाराज अशी आत्मीयतेने विचारणा केली असता साधू महाराज बोले, मुझे पाणी चाहिए. साधू महाराजांनी पाणी पाहिजे म्हणताच ललिता पाटील, त्यांच्या आई सुनंदाबाई आणि चुलत सासू सरलाबाई या सर्वजणी भावूक झाल्या. आपल्या हातून साधू महाराजांना पाणी दिल्यास आपल्या पदरात पुण्य पडेल म्हणून तिघीजण पाणी देण्यास आतुर झाल्या. ते पाहून साधू महाराजांनी गाडीखाली उतरून पाणी देण्याची आज्ञा केली. साधू महाराजांची आज्ञा होताच तिन्ही महिला गाडीतून उतरल्या. त्यापाठोपाठ देवभोळे पुरुषही गाडीतून खाली उतरले. ललिता पाटील, सुनंदाबाई आणि सरलाबाई यांनी साधू महाराजांना पाणी देताच साधू महाराजांनी हास्यवदनाने त्या तिघींना आशीर्वाद देत मी तुमची परीक्षा घेत होतो असे सांगितले. आपण साधू महाराजांच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचा आनंद तिघींना झाला होता. त्या साधू महाराजांपुढे नतमस्तक झाल्या तशी त्यांच्याबरोबरची पुरुष मंडळी देखील नतमस्तक झाली. ललिता पाटील, सुनंदाबाई, सरलाबाई आणि इतरांनी साधू महाराजांना दक्षिणा देण्याचा प्रयत्न केला, पण साधू महाराजांनी दक्षिणा देण्यास नकार दिल्यामुळे सर्वजण अधिक प्रभावित झाले. ते सर्वजण साधू महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या गाडीत बसू लागले. तेव्हा पुरुष मंडळी आधी गाडीत बसा असा सल्ला साधू महाराजांनी दिला. त्यानुसार पुरुष मंडळी गाडीत बसली. गाडीचा दरवाजा लावला गेला. तेव्हा साधू महाराजांचे अस्सल रूप ललिता पाटील, सुनंदाबाई आणि सरलाबाई यांना दिसून आले. सोबतची पुरुष मंडळी गाडीत बसताच साधू महाराजांनी त्यांच्या गाडीचा दरवाजा जोरात लावला आणि कमरेला लावलेला चाकू बाहेर काढून तो त्या तिघींना करड्या भाषेत धमकावू लागला. अंगावरील सर्व दागिने ताबडतोब काढा आणि माझ्या झोळीत टाका, नाहीतर हा सुरा तुमच्या पोटात खुपसला जाईल. असे म्हणताच त्या तिघीजण घाबरल्या. तसे गाडीत बसलेली पुरुष मंडळीही गर्भगरीत झाली.
वाहनचालक भगवान पाटील हे गाडीतून उतरून नकली साधू महाराजाला विरोध करू लागले. तर लळंग घाटातील त्याच रस्त्याच्या कडेला काही अंतरावर एक स्विफ्ट डिझायर गाडी उभी होती. त्या गाडीमधून 5 दांढे पुरुष बाहेर पडले आणि साधू महाराजांच्या मदतीला येऊन उभे राहिले. आता मात्र साधू महाराजांच्या आज्ञेनुसार दागिने झोळीत टाकण्याशिवाय गत्यंतर नव्हते. सुनंदाबाईने गळ्यातील सोन्याची चेन, मणिमाळ, कानातील दागिने तर सरलाबाई आणि ललिताबाई यांनी अंगावरील सोन्याचे दागिने साधू महाराजांच्या झोळीत टाकले. दागिने झोळीत पडतच साधू महाराज आणि त्यांचे सोबती तात्काळ त्यांच्या स्विफ्ट गाडीतून पसार झाले. पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर, अक्कलकोट आदी तीर्थक्षेत्रावरील देवाचे दर्शन करून घरी परतणाऱ्या आणि 2 तासांवर आपले घर असणाऱ्या देवभोळ्या महिला आणि पुरुषांना या घटनेचा जबरदस्त धक्का बसला. याबाबत पोलीस ठाण्यात फिर्याद देण्याचा सल्ला वाहनचालक भगवान पाटील यांनी दिला. रस्त्यात लुबाडले गेलेले हे देवभोळे भाविक जवळच्या रस्त्यावरील मोहाडी पोलीस स्टेशनला गेले. तेथे ललिता पाटील यांनी ठाणे अंमलदारांना घडलेली सर्व हकीकत सांगितली व रस्ता लुटीसंबंधीची फिर्याद दाखल केली. आपल्या क्षेत्रात मुंबई आग्रा महानगर मार्गावरील धुळे शहरानजीकच्या लळिंग किल्ला परिसरातील घाटात रस्ता लुटीचा गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आणि घटनेची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांना दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी धुळे शहरातून जाणारे चारही दिशांतील सर्व लहान मोठे मार्ग सील केले. तसेच मोहाळी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्याचे निर्देश दिले. उपनिरीक्षक मोहन पाटील यांनी प्रत्येक घटनास्थळा परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी सुरू केली. ग्रामस्थांकडून माहिती घेतली. लळिंगपासून धुळेपर्यंतच्या लोकांनी शोधपथकाला मदत केली. शोधपथकाच्या प्रयत्नाला यश आले. घटना घडल्यापासून 24 तासांच्या आतच काही साधू रस्त्यावर थांबून प्रवाशांना मार्गदर्शन करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार साध्या वेशातील पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी साधू महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी लोटांगणही साधले. त्यावर साधू प्रभावित झाले आणि काही संभाषण केले. त्यावरूनच ते रस्ता लुटीतले आरोपी असल्याची खात्री पटली. ते लगेच ताब्यात घेतले. लुटलेले दागिने ज्या गाडीतून पळ काढला होता ती गाडी रस्त्यालगत उभी असल्याचेही पोलिसांना आढळले. घटनास्थळी मिळालेले 4 आणि गाडीत बसलेले 2 अशांना त्यांच्या गाडीसह स्टेशनला आणलं गेलं. चौकशी दरम्यान त्यांनी सुरुवातीला आपण त्या गावचे नसल्याचे सांगितले, पण प्रश्नांचा भडीमार होताच काही जणांनी रस्ता लुटीची कबुली दिली. कबुली जबाब शब्दबद्ध व कॅमेराबद्ध केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या टोळीतील सोमनाथ नाथ सपेरे, गोविंद नाथ सपेरे, सौदागर नाथ सपेरे, जागीर नाथ सपेरे, क्रांता नाथ सपेरे, विक्रीनाथ सपेरे हे सर्व आरोपी मूळचे उत्तराखंडमधील हरिद्वार जिल्ह्यातील वसेपूर गावचे असल्याचे निष्पन्न झाले. ते एकाच कुटुंबाचे असल्याचंही पुढे स्पष्ट झालं. घटना घडून 24 तासांतच आरोपींना गजाआड करण्यात आले. लळिंग घाटात ललिता पाटील, सुनंदाबाई आणि सरलाबाई यांच्या अंगावरील दागिने लुटून पळून गेलेल्या या साधू वेशातील टोळीला पकडण्यात शिल्पा पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठे यश मिळवले. घटनेत वापरलेले वाहन जप्त केले व दागिने परत मिळवले. याबद्दल पोलीस निरीक्षक व त्यांच्या संपूर्ण पथकाचे अभिनंदन करण्यात येत आहे. या घटनेतून स्पष्ट होते की श्रद्धा ठेवणं चांगलं, पण आंधळा विश्वास नेहमीच धोकादायक ठरतो. देव प्रत्येक रूपात भेटतो, पण त्याचा रूप ओळखण्याची शहाणपणाची नजरही आपल्याकडे असली पाहिजे. देवावरचा विश्वास ठेवा, पण विवेक कधीही हरवू देऊ नका. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.